36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरामध्ये महिलेनं नव्याने एक्सपोर्टचा व्यवसाय सुरू केला होता. स्टॅलिन पावडर जेनेसिस कंपनी मुलुंड यांनी महिलेला श्रीलंकेमध्ये 12,000 मॅट्रिक टन साखर पाठवण्याची ऑर्डर दिली. साखर खरेदीसाठी महिलेनं आरोपी अमित अनंत महाडिक, राहणार विरार, या साखर खरेदी करण्यासाठी 2,53,36,347 रुपये टप्प्याटप्प्याने दिले. आरोपीनं सुद्धा पूर्ण रक्कम आपल्या खात्यावर घेतली आणि महिलेला 20 कंटेनर साखर श्रीलंकेला पाठवण्यासाठी खरेदी केली असं सांगितलं. परंतु महिलेनं साखर खरेदी केली किंवा नाही याची शहानिशा केली असता आपली फसवणूक झाल्याचं महिलेच्या लक्षात आलं. महिलेने लगेच आरोपीविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाणे येथे धाव घेऊन फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल होताच आरोपी आणि त्यांचे साथीदार फरार झाले. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी घटनेची दखल घेऊन गुन्हे शाखा यांना आरोपीचा शोध घेण्यासाठी अलर्ट केले. गुन्हे शाखा पोलिसांनी आपली तपास चक्रे फिरून तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून आरोपी पालघर भागामध्ये असल्याचं समजले. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आकडे, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अजय गांगुर्डे, प्रदीप चव्हाण, राजेश राठोड, अशोक वाघाव, सुनीता कराडे यांनी ही कामगिरी केली आहे.
गुंडाविरोधी पथकाने वसई विरार मीरा भाईंदर येथून आरोपी अटक केल्याबाबत त्याची माहिती अशी की सौ रीता गौरव दानी या फिर्यादीने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे त्यांची आरोपी नामे अमित अनंत महाडिक व त्याचे 4-5 साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ 2,53,36,000 रुपयाची फसवणूक केली म्हणून नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 405/24 भादवी 420, 409 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा 29/7/2024 दाखल होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी अद्यापर्यंत फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर, माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित अनंत महाडिक हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI Malang Gunjal, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन बोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथे सापळा रचून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतलं. सदरचा आरोपी नाशिक येथे आणून पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरचे आरोपी पकडणे कामी गुंडाविरोधी पथकामधील पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, राजेश राठोड, अशोक आगाव, महिला पोलीस अंमलदार सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडलेली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.